हॅलो, नमस्कार सर्वांना. सकाळची सुरुवात ही डब्यांनी झाली. तर सकाळच्या टिफिनमध्ये छान अशी मुगाची भाजी बनवून दिलेली आणि दुपारी काय बनवायचं तर आज उपवास आणि शेंगदाणे थोडे एक्स्ट्रा भाजून ठेवले म्हटलं की मग वेळेवर किंवा एमर्जन्सी आपल्याला पाहिजे तेव्हा शेंगदाण्याचं कूट असलं की काहीही भाजी सुचते. तर आज म्हटलं चला वांगे आहे घरात तर वांग्याची भाजी बनवू. तर अक्षूचे पप्पाच एकटे जेवणासाठी होते तर थोडीशी एक्स्ट्राच बनवली. म्हटलं मलाही वांग्याची भाजी खूप आवडते आणि मला उपवास, तर मग मी संध्याकाळसाठी खरं तर थोडीशी एक्स्ट्राची भाजी बनवून ठेवलेली. तर एकीकडे कांदा लसूण सोलून ठेवलेला आणि कांदा थोडासा एक्स्ट्राचाच कापून ठेवलेला, कारण मला आज जे काही आपण रात्री शिळ्या भाकरी होत्या बाजरीच्या तर त्याचा भुगाही बनवलेला. तर भुगा बनवला तर म्हटलं चला आज लाल चटणी बनवूया. तर लाल ज्या आपल्या रेग्युलर मिरच्या झालेल्या असतात, हिरव्या मिरच्याच्या लाल मिरच्या, तर त्याची मिरची बनवली आणि थोडंसं लसूण टाकून जिरे टाकले ना तर त्याची चव खूप छान लागते. जर तुम्ही बाजरीच्या भाकरीचा किंवा चपातीचा कुरमा केला आणि त्याच्यामध्ये जर ती मिरची टाकली किंवा ती चटणी टाकली आणि थोडेसे त्यामध्ये तेल घातलं तर चवच अतिच न्यारी लागते आणि हे असं खायला खरं वेगळी टेस्ट लागते, खरं तर मस्त लागतं. तर सकाळची सगळी काही कामे आवरलेली होती, तर कपडे धुवून ठेवलेले होते तर सुकत घालायचे होते. तर म्हटलं पहिलं गॅलरी धुवून घेऊया. तर गॅलरीत सगळं झाडांनावरती एवढी धूळ बसते आणि गॅलरी पण एवढी धूळ, कारण गॅलरी जर नाही धुतली तर बाहेर बाहेर तर खराब होतंच, परंतु घरसुद्धा एवढं खराब होतं. तर म्हटलं पहिलं गॅलरी धुवून घेऊया आणि नंतर मग त्यानंतर घरात जे काही लादी साफ करायची होती, तर आज बऱ्याच दिवसापासून मॉपनेच लादी पुसत होते. तर कधीतरी म्हटलं हाताने जर पुसलं ना तर अजून स्वच्छ निघते आणि जे काही मॉपने आपण लादी पुसतो तर ती व्यवस्थित पुसल्या जात नाही. काय होतं की केस कधी कधी त्या मॉपला अडकतात किंवा मग जे कानेकोपरा असतो तो व्यवस्थित निघत नाही. जसं आपण हाताने बसून कोपरा ना कोपरा स्वच्छ करतो ना, तर त्याने तसं त्या मॉपने निघत नाही. तर आज माझं ठरवलंच होतं की मला आज जशी लादी पुसायची त्यासाठी मी एक सेपरेट वेळ काढणार आहे. तर मला म्हणजे लादी पुसायला साधारण 1-1.5 तास गेला, पण एवढी स्वच्छ आणि चकाचक लादी झाली. आणि जे काही पाणी होतं तर साधारण मला प्रत्येक बेडरूमला मी 2-2 वेळेस पाणी चेंज केलं, तर अक्षरशः एवढं काळं पाणी निघत होतं, कारण धूळही एवढी येते ना, आपण कितीही वरती राहायला असलो, खिडक्या जरी बंद असल्या तरी एकदम बारीक धूळ येते. जेव्हा आपण सकाळी जर झोपेतून उठलो आणि जर खिडकी उघडली आणि तेव्हा जर बघितलं ना, तर अक्षरशः असा लेयर थर जो म्हणतो ना, तर थर जमा होतो. तर तुमच्या घरात पण कदाचित हा होत असेल, मलाही नक्की कमेंट करून सांगा. कारण ती धूळ पाहिली की मग ते घर स्वच्छ हे वाटतच नाही. जोपर्यंत आपण झाडू पोछा करत नाही तोपर्यंत घर हे काही स्वच्छ दिसत नाही. त्यासाठी सगळे कामं एका बाजूला आणि झाडू पोछा जो म्हणतो ना आपण, ते काम एका बाजूला असावं. तर रोज आता पावसाळ्यात तरी एखाद्या वेळेस चालतं मागे पुढे झाले तर, परंतु जेव्हा पाऊस संपला आहे आणि धुळीला सुरुवात झाली तर तेव्हापासून खरं तर साफसफाईलाही अजून जास्त जास्त एक्स्ट्राचा टायमिंग द्यावा लागतो आहे. तर आज म्हटलं हे कामं करून घेतलेले आणि संध्याकाळी आज मार्केटलाही जायचं होतं, कारण इथे जवळच भाजीपाल्याचं मार्केट भरतं. तसं अजूनही एक्स्ट्रा भरपूर गोष्टी असतात, जसे की कपडे, जसं आपण बाजार म्हणतो ना त्याप्रमाणे तिथे बाजार, भाजीपालं, फळं, अजून कपडे, भांडे असं खूप सारं मार्केट तिथं भरलेलं असतं आणि जवळ असतं विशेष म्हणजे. तर मला याच्यासाठीच जायचं असतं की बाबा आठवड्याचा आपण भाजीपाला आणतो, तर त्यात मुळात मुलांना सकाळी सकाळी असे डबे द्यावं लागतात. तर डब्यामध्ये एक टिफिन हा फ्रूट्सचाच असतो. तर फ्रूट्समध्ये एखादा रोज रोज एकच फ्रूट्स द्यायचं म्हटलं की मुलांनाही कंटाळा येतो खरं तर खायला. आपणही विचार केला तर आपल्यालाही कंटाळा येतो. तर म्हटलं 8 दिवसाचे जर फळं आणले वेगवेगळे किंवा एखादे 2 किलो आणले तरी पुष्कळ होऊन जातात. तर मी तुम्हाला इथे दाखवते बघा, ही माझी हॉलची गॅलरी. तर मी किचन पुसून घेतलं होतं आणि हॉल आवरत होते. तर म्हटलं चला आज छान झाडांना फुलं आले तर दाखवती. तर इथे बघा हे नागवेलीचं जे काही विड्याच्या पानाचं वेल असतो ना, तर तो वेल लावलेला आहे. तर वरचं म्हणजे दांडी कट करायची आणि खाली परत लावलं तर ते व्यवस्थित छान असं फुटलेलं. तर हे झाडं खरं तर मला पण माहिती नाही, मी छोटंसं आणलं होतं, परंतु ते 1-2 वर्ष मी ते छोट्या कुंडीत ठेवलं आणि त्याच्यानंतर मग मी ते वरती अजून त्याला तुरा आला तर तो तुरा मी तसा दुसऱ्या कुंडीत लावला तर एकदम व्यवस्थित आले. तर असे त्याचे 2-3 झाडं झाले खरं तर कुंड्यांमध्ये. आणि मग नंतर ऊन पडलेलं होतं, सगळे लादी वगैरे साफ आवरले, सगळं कामं झाली होती. तर बाजरीच्या पापड्या होत्या, ज्याला की आपण खारोड्या म्हणतो, आंबट पापड्या, तर उन्हाळ्यात खायला खरंच टेस्ट लागते आणि त्याला जोडीला जर शेंगदाणे असले तर अजूनच चव न्यारी लागते. तळल्यावर पण छान लागतं आणि अशा कच्च्या खायलाही टाईमपास म्हणून आवडतं. आणि मला आंबट पापड्या ह्या जास्त आवडतात साध्या नॉर्मलपेक्षा. तर ऊन पडलेलं होतं, कारण पावसाळ्यामध्ये 4 महिन्यात आपल्याला काहीही कोणतंच काम करता येत नाही उन्हात ठेवायचं. तर आत्ता वेळ होता तर आठवलं आणि डब्बाही खाली होता तर मग सुकत घातलेलं. तर अक्षरशः आमच्या तिथे उंदरांनी एवढा धुमाकूळ घातलेला आहे सध्या, पूर्ण बिल्डिंगमध्ये उंदरच उंदरं येत आहे आणि तेही गॅसच्या पाईपलाईननी. तर संध्याकाळी छान असं मार्केटमधून वगैरे जस्ट आलेली, तर मला म्हणजे मी 5ला गेली तर 6:30 वाजलेले. तर मुलांना खाऊ पाहिजे असतो, कारण मी एवढा वेळ पोरांना सोडून जाते तर खाऊ हा नक्कीच पाहिजे. तर थोडंसं हलकं फुलकं पाणीपुरी येताना घेऊन आले आणि मग सगळे जेवण वगैरे सगळं झाल्याच्या नंतर जे काही भाज्या आणलेल्या होत्या तर मी त्या भाज्या सगळ्या म्हणजे काढून ठेवलेल्या आणि त्यानंतर मग
भाज्या वगैरे आणल्या. आणि खरं तर संध्याकाळी असा प्रश्न पडला की येता येता एवढं सगळ्या भाजीपाला घेतला तरी मला प्रश्न पडला की संध्याकाळी काय बनवायचं. आणि शेवटी खरं जे व्हायचं तेच झालं की एवढा सगळा भाजीपाला आणूनही मी त्यातली एकही वस्तू बनवली नाही. कारण म्हटलं आता जर पातळ संध्याकाळी सोमवार आणि उपवास सोडायचा होता आणि पातळ भाजी काहीतरी पाहिजे होती, म्हणून मग डोक्यात परत आलं की चला शेंगदाण्याचं बेसन बनवूया. तर रस्त्याने येता येता हा खरं तर विचार चालू होता की भाजी काय बनवावी, भाजी काय बनवावी. शेवटी मग शेंगदाण्याचं बेसन बनवलं, भाकर बनवलेली आणि मग मुलांसाठी पाणीपुरी आणलेली होती. तर मी अजून घरात पुऱ्या होत्या तर मग अजून त्या थोड्याशा पुऱ्या तळलेल्या, तर मुलांचंही म्हणजे काम होऊन गेलेलं. तर अशा प्रकारे म्हणजे करतो एक, ठरवतो एक आणि ते खरं तर होत नाही. आपण सगळ्यांच्या घरी हा प्रश्न पडतो की भाजी काय संध्याकाळी बनवायची आणि ती भाजी आपण भाजी बनवायला एवढा वेळ लागत नाही, एवढा आपल्याला विचार करायला वेळ लागतो, कारण मुलांचा विचार करावा लागतो, घरातल्या फॅमिलींचा विचार करावा लागतो. आपण आपला विचार नाही करत, परंतु समोरच्या व्यक्तींचा हा विचार करत असतो की त्याला भाजी आवडेल का, की त्याच्या आवडीची भाजी पाहिजे किंवा ती भाजी खाल्ल्या जाईल का, संपेल का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला जे काही जेवण असतं ते बनवावं लागतं खरं तर. आणि संध्याकाळी मग यानुसारच माझाही बेत बनलेला आणि शेवटी मी असं जेवण बनवलेलं. जेवण वगैरे झालं आणि मग भांडे वगैरे पण घासून घेतले लगेच. आणि मग थोडंसं ज्या काही भाज्या आणलेल्या होत्या तर त्या आधीला साईडला काढून ठेवायला सांगितलं. म्हटलं थोडंसं तू मोकळ्या करून ठेव, मग नंतर माझं सगळं काम आवरल्याच्या नंतर मग मी त्या फ्रीजमध्ये ठेवून देते. तर मग फ्रीज नंतर फ्रीज आवरून गेलेलं, कारण ऑलरेडी फ्रीजमधल्या भाज्या सगळ्या संपलेल्या होत्या. तर फ्रीजमध्ये भाज्या ठेवल्या तर मुलांचं खूप दिवसापासून चाललेलं संध्याकाळी गार्डनमध्ये खेळायला जायचं असं चाललेलं 2-3 दिवसापासून. तर 2 दिवस झाले म्हणजे घेऊन जाते तसं मी. तर अक्षुलाही खेळायचं असतं, तिला तिचं तिचं खेळत असते, मग थोडंसं मलाही खेळायला लावते आणि आधी थोडंसं राऊंड मारत असतो. तर अशा प्रकारे अशा प्रकारे आजचा सुंदर आणि छान दिवस गेलेला. तर आजचा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.